आपल्यासमोर लाल आणि पिवळ्या रंगाचं कार्ड आपल्यासमोर येते अशा प्रकारचं, परंतु आता या कार्डची छपाई राज्य सरकारनं बंद केलेली आहे. त्यामुळे आता भविष्यात आपल्याला अशा प्रकारचे रेशन कार्ड दिसणार नाही. हे बघा, हे शिधापत्रिका ज्याचे दहा ते पंधरा पेजेस असायचे, अशा प्रकारचे रेशन कार्ड जे आहे त्याची छपाई बंद झालेली आहे आणि आता आपल्याला ही शिधापत्रिका मिळते. म्हणजे हे एका पानाचं रेशन कार्ड जे आहे ते आता जे लाभार्थी आहे त्यांना मिळायला लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एक अडचण की या यातले हे जे रेशन कार्ड्स आहे ते सरकारच्या आरोग्य योजना ज्या आहे हॉस्पिटल्समध्ये चालायचं, विविध ॲड्रेस प्रूफसाठी रेशन कार्डची मागणी व्हायची, तर त्यामुळे लाभार्थ्यांची काही अडचण येण्याची शक्यता आहे. माझ्यासोबत आनंद पडोळे सर आहेत, नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी. सर, हे जे पारंपरिक रेशन कार्ड आहे ज्याच्यावर आपले आईवडील आणि अनेक पिढ्यांनी रेशन उचललेलं आहे ते आता बंद झालेले आहे, काय कारण आहे आणि नवीन रेशन कार्ड कसं आहे?
हे बंद व्हायचं कारण म्हणजे ई पॉजद्वारा जे लाभार्थ्यांना आपण थंब देऊन जे माल वितरित करतो, त्यामुळे याच्या आधी ह्या रॅशन कार्डवर त्याची नोंद घेतल्या जात होती. पण आता त्यामुळे ई पॉज आल्यामुळे ते थंब दिल्यामुळे ते ऑनलाईन आपल्याला सगळं दिसून येते आहे. त्यामुळे शासनाने हे शिधापत्रिका बंद केलेली आहे. आणि ई शिधापत्रिका म्हणजे ही ई शिधापत्रिका जी आहे ही कुठे पण आपल्याला व्हॅलिड आहे, आपण कुठे पण देऊ शकतो. आणि ॲड्रेस प्रूफ आणि कुठे दवाखान्यात सर जे स सरकारी दवाखान्याचे जे आहे आपण जे लाभ घेतो तर आपण याच्यावर पण घेऊ शकतो तो.
योजना सर, त्याच्यासाठी एक कमी उत्पन्न गट असलेले रेशन कार्ड लागायचं पूर्वी, अशा प्रकारचं. आता हे रेशन कार्ड नसणार आहे, यावर रंग पण नाही, त्याच्यामुळे ओळखायचं कसं हा ही अडचण आहे.
नाही नाही, इथे तिथे ते एक कॉलम आहे, तिथे दिलेलं आहे प्राधान्य कुटुंब लाभार्थी, अंत्योदय लाभार्थी. त्यामुळे आप इतर हॉस्पिटलला पण माहिती आहे की ह्या को यो कुठल्या योजनेतला लाभार्थी आहे आणि त्यांना ते कॉम्प्युटर फिडिंग करून ते त्यांना ते योजनेचा लाभ मिळतो त्यांना.
नवीन कोणी अप्लाय केलं शिधापत्रिकेसाठी रेशन कार्डसाठी तर त्यांना हे रेशन कार्ड आता मिळणार नाही.
नाही मिळणार सर, आता नाही मिळणार. आता ई शिधापत्रिकाच मिळणार त्यांना.
पण ज्याच्याकडे जुनं हे कार्ड आहे त्याचं काय?
नाही, ते पण ते यूज करू शकतात, तो प्रॉब्लेम नाही. पण त्यांना दुय्यम प्रत ज्यांना पाहिजे आहे तर आता ते न मिळता ई शिधापत्रिका मिळणार त्यांना.
हे सुरू हे बंद झालेलं नाही.
नाही नाही, हे बंद झालेलं आहे ॲक्च्युली. जे आहे आमच्याकडे जे बॅलन्स होतं ते आम्ही तहसीलला देऊन वितरित करून त्यांना ते संपुष्टात आणतो आहे आणि नव्याने ई शिधापत्रिका देतो आहे.
ज्यांच्याकडे पूर्वीपासून हे कार्ड मिळालेलं आहे त्यांना रेशन मिळतं हे घेऊन गेल्यावर?
हो हो, त्यांना पण मिळते रेशन. हे पण ई शिधापत्रिका पण घेऊन गेलं तर रेशन मिळतं त्यांना. त्यांना म्हणजे प्राधान्य कुटुंब लाभार्थीमध्ये त्यांचा समाविष्ट झाला असेल तर त्यांना पण धान्य मिळते त्याच्यात.
फक्त नव्यानं ज्याला अप्लाय करायचं त्यांना आता अशा प्रकारचं रेशन कार्ड मिळणार नाही, हे मिळणार.
नाही आणि हो, हे रेशन कार्ड मिळणार त्यांना, ई शिधापत्रिका मिळणार त्यांना.
तर हे कॅरी करायचं कसं, ठेवायचं कसं याची पण अडचण आहे.
हो, आता आहे ते शासन त्याच्यावर स्मार्ट कार्ड बनवायचा विचार करतो आहे, पण भविष्यात याच्यापेक्षा स्मार्ट कार्ड उचित होईल आणि शासन त्याच्याबद्दल विचार करतोय.
पण सध्या आता हे मिळतंय.
आता सध्या हे मिळत आहे. हो.
नक्कीच सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची, म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये चाळीस बेचाळीस लाखपेक्षा जास्त लाभार्थी आहेत आणि महाराष्ट्रातच त्यांना अशा प्रकारचं रेशन कार्ड जे आहे ते आता मिळणार नाही, अशा प्रकारचं रेशन कार्ड मिळणार आहे आणि त्याचं वितरण नागपूर जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Mate, T V nine Marathi.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।